गणपती बाप्पांसाठी गव्हाच्या पिठाचे ओल्या नारळाचे गुळाचे मोदक. श्री गणेश चतुर्थी. हे मोदक आपण तळणीचे मोदक करणार आहे. गूळ घेतोय, तुपात तो वितळून घ्यायचा छान. गूळ वितळला आहे पूर्ण. गूळ वितळला की लगेचच त्याच्यामध्ये हा नारळाचा चव टाकायचा आहे. आपण ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने आपण नारळाचा चव, दोन्हीचं प्रमाण सारखंच घ्यायचं आहे. आणि आता तो गूळ आणि नारळाचा चव एकत्र टाकून 5 मिनटं छान मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण ओलं दिसतंय तुम्हाला, आहे ना? तेव्हा हे मिश्रण जरासं कोरडं होईपर्यंत आपण ते परतायचं आहे. म्हणजे हा जो गुळाचा सुटलेला जो पाक आहे तो पाक थोडा याच्यामध्ये घट्ट व्हायला पाहिजे. जर तुम्ही हे पातळच ठेवलं आणि मोदकामध्ये जर भरलं म्हणजे त्याचं प्रमाण खूपच घट्ट झालं पाहिजे, हाताला तो चिकटला नाही पाहिजे. जेव्हा हे गूळ आणि नारळाचा चव जेव्हा मिक्स करून झाला की त्याला घट्टपणा जो येतो त्याची गोळी तयार करून बघायची हातात आणि मग मोदक भरायला सुरुवात करायची. आता तुम्ही बघू शकतात किती पातळ पाक दिसतोय, आहे ना? असा पाक नाही पाहिजे. हा पाक आता नारळामध्ये पूर्ण आटायला जिरायला पाहिजे, तोपर्यंत आपण आता हे आटवून घेणार आहे.
खूप जणांचं काय होतं, बरेच जण म्हणतात आमचा गूळ सगळा पाकात उतरतो, तेव्हा गूळ घालू का नको मोदक करताना, आम्ही साखरच वापरतो. तेव्हा तसं काही नाही, गुळाचेही मोदक छान होतात. आणि शक्यतो गूळ आणि खोबरं हाच प्रसाद गणपती बाप्पाला आवडतो. आपण बघा कधीही पूजेला बसताना गूळ खोबरं ठेवतो की नाही देवाला प्रसादाला, तेव्हा मोदकही शक्यतो ओल्या नारळाचे, गुळाचे किंवा पण गूळ आणि नारळ घालूनच मोदक केलेले जास्त चांगले. ते प्रत्येकाच्या आवडीवर आहे, परंतु नारळ आणि गूळ हा नैवेद्य जास्त चांगला साखर वापरापेक्षा. आता बघा हळूहळू पाक आहे, हा पाक हळूहळू घट्ट होत चालला आहे, आहे की नाही. आणि आपल्याला ते समजतं की पाक आटत चालला आहे, मिक्स होतोय, घट्ट होत चालला आहे, हे आपल्याला समजतं. तेव्हा बघा आता गूळ आटून थोडं प्रमाण कमी झालं आहे पाकाचं, है ना. आता असाच आपण पूर्ण गूळ त्याच्यामध्ये नारळात आटवून घेऊया. बघू शकता तुम्ही, आता जवळजवळ 5 मिनटं लागतील. तेव्हा मी हे व्यवस्थित आटवून घेते. आणि हे मिश्रण जे आहे ते सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली कढईला चिकटतं आणि जळतं. त्यामुळे ही काळजी घेणं गरजेचं आहे. मिश्रण हलवणं थांबवायचं नाही अजिबात, ते सारखं ढवळत राहायचं आहे. बघू शकताय तुम्ही, सारण थोडं घट्ट झालंय. आता त्याच्यात वितळलेला जो गूळ आहे तो असा पातळ पातळ असा दिसत नाहीये, है ना. बघा घट्ट झालंय, चमच्याला किती चिकटलंय बघा तुम्ही, घट्ट झालेलं कळतंय ना. अजिबात पाक वगैरे राहिलेला नाहीये. आणि अशा प्रकारचं मिश्रण जर तयार केलं तर तळताना तुमचा गुळाचा पाक बाहेर येतो, तुम्ही म्हणता तो अजिबात बाहेर येणार नाही, कारण घट्ट प्रकारचं मिश्रण तयार झालेलं आहे, तेव्हा गूळ बाहेर यायचा प्रश्नच नाही, आहे की नाही. आता तळण करताना गूळ अजिबात बाहेर येणार नाही मोदक तळताना. बऱ्याच जण म्हणतात आमचा गूळ बाहेर येतो, अजिबात येणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. तेव्हा तुम्ही मिश्रण नीट तयार करा, एकदम घट्ट पूर्ण पाक आटवून छान तयार करा, म्हणजे गूळ बाहेर येणार नाही.
आपण खवा मिक्स करू शकतो किंवा खजूर वाटून ते मिक्स करू शकतो किंवा सगळ्या ड्रायफ्रूट्सची पावडर करून ती मिक्स करू शकतो, खारकेची पूड मिक्स करू शकतो. हे सगळे पदार्थ टाकून आपण हे मिश्रण तयार करू शकतो. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे हे सारण तयार करता येतं आपल्याला. तेव्हा मी आता ह्याच्यामध्ये ही काजूची पूड टाकून घेते. वेलदोडे आहेत, ही वेलदोड्याची पूड टाकून घेते. काजूची पूड टाकली आहे कारण त्याच्याने छान चव येते, त्याची पावडर केल्यामुळे ती छान मिक्स होते. आणि हे नुसते काजू बदामचे तुकडे आहेत ते टाकून घेते. आता हे सगळं आपण मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेऊया. मोदकात भरायचं सारण आपलं तयार झालं आहे. आपण मोदकाचं वरचं कव्हर तयार करणार आहे. हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे गव्हाचं पीठ कसं घ्यायचं, ज्या वाटीने तुम्ही ओला नारळ घेतलाय त्याच वाटीने तुम्ही गूळ पण घ्यायचा आहे. जेवढं नारळाचा खव जेवढा तेवढाच गूळ आणि तेवढंच गव्हाचं पीठ. त्याच्यापेक्षा थोडं जास्त घेतलं तर चालेल, म्हणजे ते सारण भरताना पीठ कमी पडायला नको, ते उरलं तरी चालेल. तेव्हा मी तेवढ्याच मापाने ते पीठ घेतलं आहे गव्हाचं. त्याच्यामध्ये हा थोडासा रवा टाकून घेते, बारीक रवा घ्यायचा आहे. आणि हे थोडंसं मीठ ते टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं पीठ आपण मिक्स करून घेऊया. रवा हा बारीकच वापरायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही. आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. आता हे तूप आहे ते पोह्याचे 4 ते 5 चमचे घेतले आणि एकदम कडक गरम करून घेतले, ते आपण आता हे पिठावरती टाकून घेऊया. गरम असल्यामुळे एकदम कडकडीत तूप घ्यायचं आहे, पोह्याचे 4 ते 5 चमचे, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, नाहीतर मोदक मऊ होतील, म्हणून हेच प्रमाण घ्यायचं. पोह्याचे 4 चमचे एकदम कडक तूप घेऊन त्याच्यावरती पिठावर टाकायचं आहे आणि आता ते मळून घेऊया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया छान.
रव्याने काय होतं तर मोदकांना जरा कुरकुरीतपणा येतो. मोहन दिल्याने सुद्धा मोदक कसे एकदम छान कुरकुरीत आणि मस्त होतात. इतके छान होतात ना का तोंडात टाकताच ते विरघळतात, असे मऊ सॉफ्टी कुरकुरीत असे छान लागतात खायला. आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. मी कणिक मळते त्याप्रमाणे हे पीठ भिजवून घेणार आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो तशाच प्रकारचं पीठ मळून घ्यायचं आहे. पातळ मळायचं नाही किंवा जास्त घट्टही मळायचं नाही, कणकेप्रमाणे हे पीठ मळायचं आहे. आता बघा, हे पीठ मळताना मी प्रथम अर्धी वाटी कोमट दूध त्याच्यामध्ये टाकून घेते. अर्धी वाटी कोमट दूध. आता आपण ती पाणी टाकून भिजवून घेऊया. अर्धी वाटी दूध आणि आता लागेल तेवढं पाणी, थोडंसं पाणी टाकून घेऊया. लागता लागता पाणी टाका, म्हणजे कणिक पातळ होणार नाही, व्यवस्थित भिजली जाईल. बघा, अजून थोडं पाणी लागेल.
आता एवढं पाणी पुरेसं आहे. आता आपण ते छान मस्त मऊ होईपर्यंत मळून घेऊया सॉफ्ट. बघू शकता छान कणिक मळली गेली आहे. आजूबाजूला परातीला अजिबात पीठ नाही आहे, एकदम छान गोळा बांधला गेला आहे. आता मऊ सूत होईपर्यंत ते 5 मिनटं छान मळून घेऊया. आता मस्त छान मऊ मऊ असे कणिक भिजून झाली आहे. आता 10 मिनटं ती आपण झाकून ठेवून देऊया, म्हणजे ती छान मुरेल. त्याच्यात आपण रवा टाकलाय आणि कणिकही छान मऊसूत मस्त तयार होईल आणि मग आपण मोदक तयार करणार आहोत. आता कणिक भिजेपर्यंत आपलं मोदकाचं सारणसुद्धा गार झालेलं आहे. असे छान गोळे तयार करून घेऊया. 19, 20 आणि 21 आणि एवढं पीठ उरलंय. 21 गोळे तयार झाले. मी जे प्रमाण सांगितलं त्या प्रमाणात पोळपाटावर बघू शकतात. एवढी साईज पुऱ्यांची करायची म्हणजे आपल्याला त्याच्यात सारण व्यवस्थित भरता येईल. सगळ्या पुऱ्या ह्या साईजच्या लाटून घेऊया. अशा जवळजवळ पाकळ्या आपण पाडून घेऊया. दाखवतो तुम्हाला. आपण जशा चुन्या पाडतो अशा जवळजवळ घेऊन चुन्या पाडायच्या आहेत. हे बघा, अशा जवळजवळ जवळजवळ चुन्या पाडून घ्यायच्या आहेत आणि ते सगळं आता एकत्र करून घ्यायच्या आहेत ह्या चुन्या. हे पहा, अशा हातावर करून घेतल्या तरी चालतील. हे पहा, अशा करायच्या आहेत. जरा घट्ट दाबून घ्यायचे आहेत. सारणला जरा आत दाबायचं आहे आणि हात असा खालून वर घ्यायचा आहे असा. ह्या सगळ्या चुन्या वरूनच हलक्या हाताने अशा जवळजवळ आणून घ्यायच्या आहेत. वरचा जास्तीचा भाग तोडून टाकायचा आहे असा आणि पुन्हा थोडासा असा वळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा मोदक तयार झाला आहे.
अशा प्रकारे चुन्या करून घ्यायच्या छान. अर्धा भाग करून साडीच्या निऱ्या करतो आपण तसं एक बाजू धरून जवळजवळ आणायच्या आणि हलक्या हाताने वरतून असं दाबून घ्यायचंय बघा. आणि हळूहळू असं हे वरचा जो भाग येतोय हा कट करून टाकायचा आणि पुन्हा थोडंसं त्याला हे बघा छान चुन्या आल्या आहेत. असं लिंबाच्या गोळ्या एवढा गोळा सारण घ्यायचंय. एक बाजू अशी धरून घ्यायची आणि ही दुसरी बाजू. आता एका बाजूने आपण साडीला जशा निऱ्या करतो तसं जवळजवळ जवळजवळ हे आणत जायचंय, असं निऱ्या करत जायचंय त्याला चुन्या. हे बघा. आणि हा भाग धरतो इथूनही अशा चुन्या करत जायच्या, आपोआपच त्या पडतात, सुटल्या तरी नंतर त्या गोळ्या होतातच. आणि आता इकडनं अशा प्रकारे चुन्या घालून घ्यायच्यात. आता तुम्ही पुऱ्या जशा लहान मोठ्या लाटाल त्याप्रमाणे मोदक लहान मोठा येतो. तेव्हा तुम्ही एका मापाच्या वाटीने पुऱ्या करून घेतल्या तर ते मोदक त्याच एका साईजचे येतील. हे मी जरा मोठ्या पुऱ्या लाटल्या आहेत त्याच्यामुळे मोदक मोठे आले आहेत. पाकळ्या छान आल्या आहेत. मोदक तळायला घेतलेत आपण. गॅस मिडियम ठेवायचा आहे. 2 मिनटं असेच राहू द्यायचे, लगेच उलत पालत करायची नाही आहे, नाहीतर ते मोडायची शक्यता असते. त्यामुळे 2 मिनटं असेच राहू द्यायचे. जरा तळल्यासारखे वाटले की मग त्याला हलवून घ्यायचे, छान तळून घ्यायचे मस्तपैकी वर खाली असे हलवून, म्हणजे सगळीकडून ते छान तळले जातील. असे 1-2 मिनिटांनी 1-2 मिनिटांनी खालून वरून असे व्यवस्थित वरचा भाग खाली करायचा आहे. हा बघा, खरपूस छान गुलाबीसर रंगाचे तळून घ्यायचेत, म्हणजे ते असे बिस्किटासारखे छान कुरकुरीत लागतात.
छान गुलाबी सर होईपर्यंत छान तळून घ्यायचे. रंग बदलला आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, बघा मस्त खरपूस गुलाबी सर होईपर्यंत आपण तळून घेतोय. तुम्हाला दिसतंच आहे रंग छान बदललाय, छान खरपूस गुलाबी सर झालेत मोदक. आता आपण ते काढून घेऊया. अगदी सगळ्या बाजूनी छान तळून घ्यायचेत, घाई करायची नाही अजिबात. आता पुन्हा दुसरे मोदक आपण तळायला घेतले. हे पहिले मोदक आपण काढून घेतले. हे बघा, आपण सगळे मोदक तळून घेतोय. तुम्ही म्हणता की गूळ तेलामध्ये येतो, मोदक फुटतात. बघा आपलं तेल किती स्वच्छ आहे, अजिबात त्याच्यात गूळ वगैरे काहीही नाहीये. मोदक तळून घेतलेत तरी एकदम स्वच्छ तेल आहे. पुन्हा दुसरे मोदक तळून घेऊया. आता पीठ भिजताना त्याच्यात रवा टाकायलाच पाहिजे असं काही नाही. मी तर एरवी रवा न टाकता पण मोदक करते तरी छान येतात. हे बघा, सगळे मोदक तळून झालेले आहेत आणि तेल अगदी स्वच्छ आहे. त्याच्यात काहीही गूळ पाक काहीही मिक्स झालेला नाहीये, एकदम स्वच्छ तेल आहे. आणि गूळ घालून असे छान खरपूस तळून घ्यायचे बरं का. आता मी तुम्हाला एक दाखवते मोदक. हे बघा, किती छान बिस्किटासारखा खरपूस तळला गेलाय. मस्त कुरकुरीत आवाज येतोय.
सगळे मोदक अगदी छान खमंग झालेत, मस्त कुरकुरीत क्रिस्पी झालेत, एकदम गुलाबी सर तळलेले आहेत, बघू शकता. हे बघा, तेव्हा रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. है ना, अजिबात हाताला चिकटत नाही. अशा प्रकारचं सारण तुम्ही तयार करायचं आहे. हे बघा, सारण कसं बनवायचं ही त्याची टीप आहे महत्त्वाची.